दुपारच्या मधल्या वेळेत खाण्यासाठी किंवा टिफिन बॉक्ससाठी किंवा छोट्या भुकेसाठी आज आपण बनवतोय पातळ पोह्याचा चिवडा. क्रिस्पी कुरकुरीत चिवडा कसा तयार करायचा त्याची आज रेसिपी पाहूया. स्वागत आहे आपल्या सर्वांचं Creative Bites या आपल्या यूट्यूब चॅनलवर. मार्केटमधल्यासारखा पातळ पोह्याचा चिवडा प्लेन कुरकुरीत व्हावा असे जर आपल्याला वाटत असेल तर चिवडा करायच्या आधी पातळ पोहे 1-2 तास उन्हामध्ये ठेवायचे, ज्यामुळे चिवडा करताना आपण जेव्हा पोहे भाजतो तेव्हा पोहे आकडत नाहीत आणि व्यवस्थित प्लेन राहतात आणि भाजल्यानंतर सुद्धा अशा पद्धतीचे आपले पोहे राहतात. आता आपला पोहे छान असे क्रिस्पी कुरकुरीत झालेत, आपण हाताने चेक करायचे. अशा पद्धतीने आपले पोहे भाजले की आपला चिवडा जास्ती दिवस क्रिस्पी कुरकुरीत राहतो. पोहे भाजल्यानंतर आपण कढईला व्यवस्थित पुसून घ्यायचे. याच कढईमध्ये आपण फोडणी देणार आहोत. त्यासाठी आपण कढई छान व्यवस्थित कपड्याने पुसून घ्यायची. आपण आता ही लोखंडाची कढई घेतलेली आहे. या लोखंडाच्या कढईमध्ये तेल घालायचे. पातळ पोह्याच्या चिवड्याला कमी तेल लागतं, जास्ती तेल न वापरता सुद्धा हा खूप छान चिवडा तयार होतो. चिवड्यासाठी आता आपण एक वाटी स्वच्छ निवडलेले शेंगदाणे घेतलेत. छान असे लालसर आपल्याला हे शेंगदाणे तळून घ्यायचे. तळलेले कुरकुरीत शेंगदाणे पातळ पोह्याच्या चिवड्यामध्ये खायला खूप छान लागतात. आता हे जे आपले तळलेले छान असे लालबुंद कलर आलेला आहे ते आपण पातळ पोह्याच्या चिवड्यामध्येच जो भाजलेला आपला पातळ पोह्याचा पोहे आहेत त्याच्यामध्येच टाकायचे. म्हणजे जे शेंगदाण्याला लागलेलं तेल आहे ते पोह्यांना लागतं आणि त्यामुळे आपला जो शेंगदाणे आहेत ते तेलकट पण लागत नाहीत. आणि आता आपण जी फुटाण्याची डाळ घेतली आहे ती पण एक वाटी स्वच्छ निवडलेली घेतली आहे. फुटाण्याची डाळ ही ऑलरेडी भाजलेलीच असते. क्रिस्पी कुरकुरीत आपली फुटाण्याची डाळ तळून आपली रेडी आहे. आता ही भाजलेल्या पातळ पोह्यामध्ये घालायची आहे. चिवडा लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्वांनाच खायला आवडतो आणि मधल्या वेळेमध्ये चिवड्यासारखा दुसरा बेस्ट ऑप्शन नाही. घरी कोणी अचानक गेस्ट आले असतील तर देण्यासाठी आपल्या घरामध्ये कायम अशा पद्धतीचे चिवडे आपण तयार करून ठेवलेले असतात. आपण हा चिवडा पौष्टिक कसा बनवायचा ते आज आपण पाहणार आहोत. आपण आता ह्या मिरच्या घेतलेल्या आहेत, या वाळलेल्या मिरच्या आहेत. या वाळलेल्या मिरच्या आपण घरामध्ये ज्या हिरव्या मिरच्या असतात त्या बाहेर आपण फ्रीजच्या बाहेर जर ठेवल्या तर त्या लाल होतात आणि ह्या आपल्याला अशा पद्धतीच्या चिवड्यामध्ये वापरता येतात. या चिवड्याला वाळलेल्या मिरच्या असतील तरच वापरा, हिरव्या मिरच्या जर वापरल्या तर चिवडा लवकर मऊ पडतो. आणि आपण आपला चिवडा पौष्टिक होण्यासाठी काय करणार आहोत ते आता दाखवलं आहे. मोरिंगा पावडर म्हणजे शेवग्याच्या पानांची पावडर आणि कढीपत्ता पावडर वापरणार आहोत. आता कढईमध्ये 1 चमचा मोहरी घातली आहे, 1 चमचा जिरे घातले आहेत, चिमूटभर हिंग घातला आहे, वाळलेल्या लाल मिरच्या घातलेल्या आहेत आणि भरपूर एक वाटी आपण कढीपत्ता हा पण कढीपत्ता आपण वाळवून घेतला आहे. यामुळे वाळलेली लाल मिरच्या आणि वाळलेला कढीपत्ता वापरल्यामुळे चिवडा आपला भरपूर दिवस कुरकुरीत राहतो. सगळ्यात शेवटी आपण अर्धी वाटी तीळ वापरले. तीळ तेलामध्ये टाकल्यानंतर झाकण ठेवायचे आहे कढईवर, नाहीतर तीळ कढईतनं बाहेर उडू शकतात. आणि लगेचच गॅस बंद करायचा आहे, कारण तीळ लवकर तेलामध्ये तळले जातात. अशा पद्धतीनं आपण गॅस बंद केलेला आहे आणि आपले तीळ छान तेलामध्ये भाजलेत. आता आपण बाकीचे मसाले घालणार आहोत. गॅस बंद करून आपण मसाले घालतोय. आता अर्धा चमचा आपण हळद वापरली आहे आणि 1 चमचा लाल तिखट वापरलं आहे. आपण मिरच्या घातलेल्या आहेत, त्यामुळे लाल तिखट जपून वापरायचं आहे, लहान मुलं हा चिवडा खातात म्हणून. आणि 3 चमचे आपण मीठ वापरले. आपण हा पातळ पोहे अर्धा किलो घेतलेले आहेत. अर्धा किलोच्या प्रमाणामध्ये आपण हे सर्व साहित्य घेतोय. पातळ पोह्याचा चिवडा आपल्याला पौष्टिक बनवायचा आहे, त्यासाठी आपण 1 चमचा कढीपत्ताची पावडर आणि 3 चमचे आपण शेवग्याच्या पानांची पावडर टाकतोय. ही पावडर कशी बनवायची याचा व्हिडिओ माझ्या चॅनलवर मी टाकलेला आहे, तो नक्की बघा. आणि आता आपण भाजलेले जे पोहे आहेत ते कढईमध्ये घालून थोडेच पोहे घालायचे आहेत आणि सर्व मिश्रण मिक्स करून हे सर्व पोहे आणि मसाले आपण परत मोठ्या पातेल्यामध्ये घालून मिक्स करून घेणार आहोत. अशा पद्धतीने आपला हा पातळ पोह्याचा चिवडा तयार आहे. झटपट बनणारा आणि आपण आपल्या चिवड्याला थोडंसं पौष्टिक बनवलं आहे. चिवड्यामध्ये शेवग्याच्या पानांची पावडर आणि कढीपत्ता पावडरचा वापर केला आहे. मुलं हल्ली पालेभाज्या खात नाहीत अशी आईची तक्रार असते आणि प्रत्येक आईला वाटत असतं आपल्या मुलांनी पौष्टिक खावं. जर अशा पद्धतीचं तुम्ही जर मुलांना वेगवेगळ्या रेसिपींमधून वाळलेल्या पालेभाज्यांच्या पावडरी जरी घातल्या तरी मुलांच्या पोटामध्ये पालेभाजी जाईल आणि त्यामुळे हेल्दी रेसिपीज तयार होतात. रेग्युलर ज्या आपण मुलांना ज्या ज्या गोष्टी आवडतात त्या त्या गोष्टींमध्ये आपण मुलांच्या आवडी पण जपल्या जातात आणि मुलांना पौष्टिक पदार्थ पण त्यांच्या पोटामध्ये जातात. अशा पद्धतीनं आपला हा पौष्टिक असा पातळ पोह्याचा चिवडा तयार आहे. आता ज्यांना शुगरचा त्रास आहे त्यांनी पिठी साखर वापरायची नाही आहे. मी आता पिठी साखर घातली आहे. लहान मुलं खाणार असतील तर चालेल, पण जर मोठे लोक खाणार असतील तर पिठी साखर नाही वापरली तरी चालेल किंवा अर्धा चिवडा तुम्ही बाजूला काढून पिठी साखर वापरू शकता. अशा पद्धतीने आपला हा पातळ पोह्याचा कुरकुरीत चिवडा तयार आहे. हा तुम्ही एअरटाईट डब्यामध्ये भरून ठेवू शकता आणि जेव्हा खायचा असेल तेव्हा तुम्ही बाहेर काढून खाऊ शकता. हा मुलांना टिफिनला देण्यासाठी किंवा जे मुलं घराच्या बाहेर राहतात हॉस्टेलला त्यांना देण्यासाठी सुद्धा एकदम जबरदस्त असा पौष्टिक चिवडा आपला तयार आहे.
तुम्ही याची पौष्टिकता वाढवण्यासाठी शेवग्याच्या पानांची पावडरीचं प्रमाण थोडंसं वाढवलं तरी पण चालतं. अशा पद्धतीनं आपला हा चिवडा आपण डब्यामध्ये भरून ठेवतोय. तुम्हाला जर ही पातळ पोह्याची रेसिपी आवडली असेल तर आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. आणि आपल्या चॅनलवर आपण शेवग्याच्या पानांपासून वेगवेगळ्या रेसिपीज केलेल्या आहेत, त्या आपण नक्की बघा. Thank you.